आपलं
तर हे कसं मर्ज करणार तिथं FIR होऊ करणार नाही, पण ते हे लेटर तुम्ही देता त्याला मर्ज करणार असा शब्द वापरला.
बरोबर. हा, म्हणजे ॲज अ विटनेस म्हणून मर्ज होणार सर.
इथं झिरो करू म्हणते.
ॲज अ विटनेस म्हणून ते 162 CrPC प्रमाणे आपण त्यांना ॲज अ साक्षीदार म्हणून त्यात मर्ज करणार.
म्हणजे आता हे कायदेशीर, आता माझी एकच हे आहे की आमरण उपोषण करायला लागलेत म्हणून मी निघालो होतो नांदेडला. मला कळाल्यावर मग मी
बरोबर.
तुळजापूरहून इकडे आलो.
जी सर.
तर मुलांना काय होऊ नये ही माझी मला भीती आहे.
जी सर.
पण उपोषण मागं घ्यावं हे मी यांना सांगू शकत नाही. शेवटी ज्यासाठी ते उपोषण करायला आहे, कारण का हे नुसतं दोघं त्याला जबाबदार नाही आहे.
हां, तो सिस्टम आहे.
त्याला ती सिस्टम आहे, सिस्टम आहे.
सिस्टम आहे, सिस्टम.
म्हणजे कला संस्थांनी परवानगी दिली का नाही, किंवा आणि एवढ्या घाई गडबडी कसा पुतळा उभा केला, एवढा शास्त्रोक्त पद्धतीने केला का नाही.
बरोबर.
अगदी.
म्हणजे 4 डिसेंबरला गडबड करून त्याचं उद्घाटन झालं. 12 डिसेंबरला मी पत्र दिलंय मोदींना, पंतप्रधानांना, की हा शास्त्रोक्त पद्धतीने पुतळा उभा राहिला नाही, तिथं एक पुतळा हलवा किंवा संवर्धन करा आणि जसं शोभेल तसं पाहिजे तसं तो पुतळा दिसतच नाही, हे त्यावेळी बोललो.
जूनमध्ये डागडुजी पण केली त्याची.
ते आता मला कल्पना
हां, मग ते पण माहिती घेतली आम्ही त्याची.
आलो आलो.
आपण काय बोलू शकतो नका, आता याच्या पलीकडे मला काय सांगता येत नाही.
तिथं आलो ना.
हे काही नॉर्मल परिस्थिती नाही.
हां.
ही तर ह्यांच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ते मी तेच आपलं सगळ्यांना सांगतोय की सर, जे अगर आपण झिरो प्रमाणे केला तर इतर कोणतेही आरोपी जर त्यांच्या म्हणणं आहे ते आपण समावेश करू शकत नाही, सेम कंटेंटवर गुन्हा दाखल करावा लागेल.
ही काहीच गुन्हा दाखल केला नाही, नॉर्मल आहे.
पर ज्यांनी जर निवेदन प्रमाणे किंवा ऍप्लिकेशन प्रमाणे दिला की हे पण आरोपी त्याच्यामध्ये झाला पाहिजे, ते आपण
काम करा तुम्ही, मी आणतो सरांचे पण भेटले,
देत आहेत.
तुम्ही जाऊन भेटून या ना एक दोनदा, एक मिनिट आता.
आवाज येत नसेल तर काय?
हे बघा, निर्णय व्हायला पाहिजे.
हो हो.
निर्णय कुठला व्हायला पाहिजे जेणेकरून दोन्ही बाजूनी व्यवस्थित होईल.
बरोबर.
आणि का लवकर व्हायला पाहिजे, कारण काही मुलं ह्याला बसले, काय आमरण उपोषणाला बसले, कोणाचा काय जीव जायला नको.
पाचवा दिवस आहे, पाचवा दिवस आहे सर.
पाचवा दिवस आहे. मी 4 दिवस उपोषण केले, मला माहिती आहे आमरण उपोषण म्हणजे मुंबईला मराठा समाजाच्या लोकांना न्याय मिळावा म्हणून.
अजून
आजाद मैदानात मला किती त्रास झाला मला माहिती आहे.
आम्ही
पण असं
इथं दाखल करून घ्या ना तुम्ही. झिरो मध्येच झिरो
झिरो मध्ये दाखल करून घ्या.
हा, झिरो मध्ये दाखल करा.
असं काही नाही की हा पहिला गुन्हा होता.
ह्याच्या आधी असे किती गुन्हे झालेले आहेत?
इथं दाखल करू सर, झिरो मध्ये.
इतर लोकांवर
असं काही नाही आहे की सर अगर आपण 10
नाही नाही, तुमचं म्हणणं काय?
ते होऊ शकतंय असं काही किंवा हे जे झिरो FIR म्हणतात ना, कारण माणसं वेगळी आहेत.
काय होऊ शकते?
पहिला मुख्य आरोपी जरी असला ना तरी जी ऑदर अक्यूज म्हणून त्यांना ते करता येईल.
मर्ज कसं होईल ते दोन्ही घटना एकत्र
नाही, मग तुम्ही जाऊन भेटा ना SP.
आणि
Sir, दोन आहे सर, दोन गोष्टी. एक तर त्यांनी सांगितले की इतर आरोपी आहे, जर झिरो प्रमाणे कोणतेही अगोदर पण गुन्हा दाखल झाला आहे सर, तो सेम कंटेंटवर झाला आहे जे ऑलरेडी मूळ गुन्हा आहे. तर तसं काही नाही आहे की जर झिरो प्रमाणे पण दाखल झाला तर इतर आरोपी त्याच्यामध्ये समाविष्ट होऊ शकतात. ते समाविष्ट होण्याच्या पण जर त्यांनी आता निवेदन पण मला दिलं होतं, निवेदनमध्ये त्यांनी दिले की हे आरोपी त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तसं मी त्यांना सांगतो की ठीक आहे, ते ते आरोपीबद्दल लोकांची हे आहे, तर त्याच्या ते आरोपी पण त्याच्यामध्ये ॲड झाला पाहिजे. त्या अनुषंगाने ते करतील. जरी झिरो प्रमाणे झाला त्याच्यामध्ये पण इतर आरोपी होऊ शकत नाही, जसं की ते सेम कंटेंटवर करायचे आहे जे ऑलरेडी झालं, इतर अगोदर पण जे झालं आहे सगळं सेम आहे.
जाऊन 2 तास बसलो होतो, काही केलं नाही. सरळ सांगितलं आम्हाला की आम्ही काहीच करू शकत नाही.
यांच्यावर दबाव आहे, प्रशासनावर दबाव आहे.
संबंधित मग मांडायची बाजू आम्ही कोणाकडे नेमकं, म्हणजे असा प्रश्न पडायला.
त्यांनी करायला काय काय म्हणतात करू शकतो, पण यांच्यावर दबाव आहे, त्याच्यामुळे दबाव झाला तर आमचा प्रशासनाला काय ना, आम्हाला प्रशासनाला सहकार्य आहे.
ते करू शकतात हा.
उद्या महाराज सगळ्या महाराष्ट्राने पुतळे काढायला चालू केले, पुन्हा काय करायचं?
टेंडर काढून अशी बोगसगिरी करून महाराजांचा जर अवमान
नाही, नाही, पुतळेच काढले समजत नाही करा. आता पडलेला जर नोंद नाही तर मोगलशाही चालू होणार ना.
आणि इथून पुढे उद्या निघणारे टेंडर बी तसेच निघते, तसेच पुतळे पडतील.
काय लाईन नाही, काय
साहेबाला किंवा SP साहेबाला गुन्हा दाखल होणार.
कोण लागायला पाहिजे, नाही लागलं तर काय करणार? मी मला नांदेडला निघायचं आहे.
ही महत्वाचं आहे महाराज, की ह्याच्यापेक्षा आपल्याला काय
ते सगळं माहिती आहे ना, पण माझी
म्हणजे कुठल्याही भूमिकेला तयार आहे.
आणि साहेब, एक अजून हे मी काय सांगतो, जर कोणी इतर झिरोमध्ये दाखल झाला आहे तर असं नाही आहे की तपासावर त्याचा काही डिफरंट इम्पॅक्ट पडतात, ते सेमच एकच तपास
तो भाग वेगळा आहे, तो इम्पॅक्ट काय होईल तो भाग वेगळा आहे.
नाही, तर
जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे FIR होऊ शकत नाही, त्यामध्ये झिरो
झिरो FIR पण त्याच्या जनरली सर झिरो FIR आपण कशासाठी वापरतो की एखादा जर मुलीचा कोणी गुन्हा दाखल झाला आहे, मतलब तिकडचे कोणी इतर ठिकाणी काही कृत घडला आहे, पण ते तिथे जाऊ शकत नाही, ते इथे आपल्याकडे आले.
इथं कसं आहे, ही सुद्धा
Transfer for jurisdiction.
ही सुद्धा
नाही, मी सांगतो.
नाही, ही सुद्धा बोला आता त्यांच्याशी. मला वाटतं त्यांनी
भेटले होते, काय म्हटले होते आपल्याला? निरोप काय होता? स्पष्ट सांगा.
मी भेटून आलोय आता.
साहेब सरळ सांगतात की गुन्हा
स्पष्ट सांगा, काय शब्द
स्पष्ट सांगितलं महाराज, आम्हाला स्पष्ट सांगितलं त्यांनी, आम्ही गुन्हा दाखल करणार नाही.
मी काय करावं सांगा?
मी आग्रहच करा त्यांना गुन्हा दाखल.
नाही, मी आता मी बोलतो आता परत.
बस एवढं. हा, एवढाच विनंती.
आणि तुम्ही दोन वकील जाऊन भेटा त्यांना.
भेटतो आम्ही उद्याच भेटतो सकाळी.
आम्ही तुमच्या साक्षीने सांगतो, आज आमची तळमळ म्हणून आज जर हा गुन्हा नोंद नाही झाला तर आजपासून आम्ही पाणी देखील घेणार आणि काही जरी झालं तर आम्ही हटणार नाही, मेडिकल तर कसलंच घेणार नाही.
पाणी सोडणार आहे.
याला एकच पर्याय सीएमला बोला नाही.
त्यांना विचारा.
त्यांचं म्हणणं की हे मर्ज होणार.
मर्ज म्हणजे हे जे निवेदन आहे हे पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव यांच्याकडून सर संबंधित सिंधुदुर्ग पोलीस
FIR काय होता सर की इतर कुठे दुसऱ्या ठिकाणी घटना घडली आहे, इतर कोणती जगा दाखल करायला पाहिजे, तो झिरोमध्ये दाखल होता आणि ते तिकडे वर्क
आमचं म्हणणं काय आहे,
झिरो काय आहे ते मॅटर
या
लोकांची विचारले ना की झिरो काय आहे, ते
वर्ग होत्या, काय अडचण नाही.
झिरो म्हणजे हा इथं रजिस्टर होत नाही क्राईम नंबर एवढाच.
आम्ही ग्रामीण पोलीस स्टेशनला बसल्यानंतर
एकच आहे, त्याच्यावर ऑलरेडी प्रक्रिया चालू झालेली आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी अटक पण झाली आहे. त्यांचं काही म्हणणं होतं की इतर पण आरोपी समावेश करा. ठीक आहे, तुम्ही मला द्या, मी स्पष्ट रूपे त्याच्या पाठवतो आणि तुम्हाला पण हे पण देतो की ते केले आहे तिथे.
आम्ही जातो.
आणि आतापर्यंत 10 तारखेपर्यंत म्हणजे 4
खूप केलं महाराजांनी, बसला 3 वेळा जाऊन बसला.
त्याच्यानंतर बसला, त्याच्यानंतर ही मार्ग अवलंबला.
आमच्या जीवाला काय झालं
सर्वस्वी प्रशासन
जबाबदार असेल.
मला एकच चिंता तुमच्या तब्येतीची.
ती बाहेर होता.
नाही म्हटले.
हा, नाही नाही, चुकीचं ठीक आहे, नाही
योगेश सूर्यवंशी होते.
ती पोलीसमध्ये आहे. पोलीस आहे.
नाही नाही, ते संकेत.
संकेत, संकेतला मी बोललो, संकेतला बोललो.
संकेत संकेत इथं नव्हतेच, नव्हते इथं.
हा नाही, मला बोललो की.
मी बोललो त्यांच्याशी वरिष्ठ आणि काही चुकीचं सुद्धा नाही आहे.
महेश.
त्यांचं म्हणणं आहे की ते झिरो FIRमध्ये नोंद व्हावंच लागते, त्याशिवाय आम्ही काय सोडणार नाही. मला ते पटते, कारण का एक पॉईंट असा आहे की शिवाजी महाराजांचं पुतळा पडला, दुसरं काही कोणी कारण नाही. आता मी ॲडिशनल SP बोलत होतो, त्यांचं म्हणणं की महिलांच्या बाबतीत काही असं झालं तर ते विरोध करतात, पण हे this is also an extraordinary situation, म्हणून ते नोंद व्हावं, त्याशिवाय आम्ही उठणार नाही. आणि मला सुद्धा असं वाटतं की हा फार भावनिक विषय आहे आणि आपण करावं असं माझी विनंती आहे.
लाडकी बहिणीचं कटआउट पडलेला गुन्हा दाखल.
हो, नाही मी त्यांना सांगितलं की तब्येत तुमची, मला एकच चिंता आहे, तो आठवा दिवस आहे ना आम्हाला, काय म्हणतात.